लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 21 मेच्या भागामध्ये रात्रीच्या वेळेला कसला आवाज सोहमच्या रूममधून येतोय म्हणून आता कला आणि अद्वैत दार वाजवतात. सोहमला आता अद्वैत म्हणतो, तुझ्या रूममधून एका मुलीचा आवाज आला, कोण आहे ती? असं म्हणत तो आतमध्ये येतो आणि काजूला पाहून सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता इकडे कला म्हणते, काजू तू इथे इतक्या रात्री? काजू म्हणते, तुला माहिती ना आपण इकडे तुझ्याकडे नेहमी अभ्यास करतो, आज सुद्धा माझा काही अभ्यास होतच नव्हता म्हणून आपण तुझ्याकडे या अभ्यासाबद्दलच बोलायला आलो होतो. तर हा आपला रस्त्यात सापडला आणि तो आपल्याला म्हटला की तुला मी टॅली करून देतो, म्हणजे तुला बॅलन्स शीट टॅली करून देतो, म्हणून मी इथे आले तर इथे मला पेंटिंग करायला लावलं. असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, बॅलन्स शीट टॅली करायला हे असं ब्रशने कलर उडवायला लागतात का? आणि तुला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती काजू, अगं आईला माहितीये का तू इकडे आलेस ते? यावरती काजू नकारार्थी मान हलवते आणि नाही, आईला यातलं काहीच माहित नाहीये. यावरती कला म्हणते, मग ताबडतोब आत्ताच्या आत्ता घरी निघायचं. अगं आईला कळलं तर किती टेन्शनमध्ये येईल ती, तुला अजिबात काही कळत नाही का काजू? असं म्हणत कला तिच्या अंगावरती जोरात ओरडते आणि तिला ताबडतोब घरी जायला सांगते. आता मात्र इकडे लगेचच अद्वैत म्हणतो, काय एकट्याने जायचं नाहीयेस, म्हणजे तू हिला रूम मध्ये घेऊन आलास ना? रात्री अपरात्री एका मुलीला असं पाठवायचं नाही, जा तिला तिच्या घरी सोडून ये बरं. यावरती काजू म्हणते, नाही नाही, याची काही गरज नाहीये, मला सवय आहे, मी काही घाबरत वगैरे नाहीये, मी एकटी जाईन. यावरती अद्वैत म्हणतो, नाही तू आणलंस ना हिला, जा आत्ताच्या आत्ता हिला सोडून घे. यावरती काजू म्हणते, नाही त्यांनी नाही आणलं म्हणजे आपण ते बॅलन्स शीट. यावरती अद्वैत म्हणतो, गप्पा बस, तू एकटी जायचं नाहीस म्हणजे नाहीस. असं म्हणत अद्वैत आता अधिकारवाणीने दोघांनाही समजावून सांगतो आणि इकडे सोहमला तिला घरी सोडण्यासाठी सांगतो. फायनली सोहम आता काजूला घरी सोडण्यासाठी निघतो आणि आता कला सांगते, सावकाश जा गुंड्या. मग दोघं जण घरी जायला निघतात. त्यावरती आता मात्र कला आणि अद्वैत आपल्या रूममध्ये जातात आणि हे दोघं जण कारमध्ये बसलेले असतात. इकडे चिडलेली काजू रागारागात त्याच्याकडे पाहत असते आणि मात्र सोहम तिला उगाचच चिडवत असतो आणि म्हणतो, काय म्हणायचं, इतक्या रात्री या उन्हाळ मुली कुठेतरी भटकत असतात, तिकडे आईला काळजी, इकडे कलाताईला काळजी, पण या उन्हाळ मुलींना काही पडलेलंच नाहीये. बरोबर आहे, म्हणूनच तुझं नाव गुंड्या आहे, गुंड्या, गुंडासारखी वागतेस ती. अगं माझ्याकडे बघ, मी किती जबाबदार आहे. आणि असं म्हणत असताना काजू आपले पाय पसरून गाडीमध्ये बसते. यावरती सोहम म्हणतो, अगं ही बैलगाडी नाहीये काही अशी पाय पसरून बसायला, अगं जरा मुलीसारखं वाग, जरा जबाबदारी वाग, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, या कारमध्ये बसलेल्या दोन माणसांपैकी मी एकटा रिस्पॉन्सिबल माणूस आहे. असं म्हणत इकडे आता सोहम काजूला उगाच थट्टा मस्करी करत असतो आणि मग काजू चिडते आणि काय रे गुंड्या गुंड्या, तुला सांगितलंय ना मला फक्त कलाताई गुंड्या म्हणते, तू मला गुंड्या नाही म्हणायचं म्हणून, असं म्हणत त्याच्यावरती जोरदार राग काढायला लागते.
त्यावरती सोहम म्हणतो, बरोबर आहे, पण तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती हं. तिकडे आता काकूंना पण किती काळजी वाटत असेल, त्यांना न सांगता अचानकपणे निघून आलीस, या अशा मुलींना गाव उन्हाळ्यासारख्या रात्री बित्रीच्या, असं म्हणत सोहम मुद्दाम तिला चिडवत असतो आणि काजू त्याला प्रतिउत्तर करत असते. त्याच वेळेला छानपैकी आता त्यांच्या कारमध्ये एक गाणं लागतं. गाणं लागल्यावरती दोघं जण एकमेकाकडे पाहत बसतात आणि अचानकपणे थोडं पुढे आल्यावरती कार बंद पडते. कार बंद पडल्यावरती सोहम गडबडतो. त्याला कार दुरुस्त करणं किंवा काही यातलं काही काही येत नसल्यामुळे सोहमला आता काय करावं कळतच नाही. तोपर्यंत कला आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये झोपायला जात असतात. दाराच्या बाहेर असताना अद्वैत विचार करतो, आत्ता जर का ही रूममध्ये पहिली गेली तर माझ्या बेडवरती झोपेल आणि पुन्हा नाटक सुरू करेल, सॉरी म्हण, आमकं कर तमकं कर, त्यापेक्षा हिच्या आधी मलाच जायला पाहिजे. आणि पटकन रूमच्या बाहेर असताना कलाला धक्का देऊन अद्वैत आत जातो. कला म्हणते, काय चाललंय काय तुझं? अद्वैत म्हणतो, काही नाही, पुन्हा माझ्या बेडवरती कब्जा केलास तर, असं म्हणत अद्वैत झोपी जातो. यावरती कला म्हणते, तुझ्या बेडवरती झोपण्याचा माझा काही प्रयोजनच नव्हतं, मी खालीच झोपणार होते. अद्वैत म्हणतो, मग मगाशी का आली होतीस आणि का माझ्या बेडवरती काय झालंय? यावरती कला म्हणते, मी आधीच ठरवलं होतं की मी खाली झोपणार आहे, फक्त तुझ्याकडून सॉरी म्हणून घेण्यासाठी मी बेडवरती आले होते, मला तुझ्या बेडवरती झोपण्यावरती काही इंटरेस्ट नाहीये, असं म्हणत कला अद्वैतला चिडवत असते. दोघांची पुन्हा पुन्हा तीच तीच भांडणं चालू असतात. कला आपला बिछाना खाली घालते आणि त्याच्यावरती झोपी जात असते. पण इकडे आता अद्वैतला काही झोप येत नाही. झालेल्या प्रकारामुळे तो अस्वस्थपणे इकडून तिकडून असा करत असतो, कूस बदलत असतो आणि झोप काही त्याला येत नसते. इकडे गाडी बंद पडल्याने सोहम अस्वस्थ होतो. काय झालं हे, अचानकपणे गाडी कशी काय बंद पडली? यावरती इकडे आता काजू म्हणते, चल खाली जाऊन बघूया. सोहम म्हणतो, इतक्या रात्री खाली जायचं? यावरती काजू म्हणते, भावा चिंता करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, मला नाही कसली भीती वाटत, तू तर पुरुषासारखा पुरुष, तुला कसली भीती वाटते? यावरती सोहम म्हणतो, तुला किती वेळा सांगू आपल्याला भावा नाही म्हणायचं म्हणून, सारखं सारखं भावा भावा भावा. काजू म्हणते, मग तुला पण किती वेळा सांगू आपल्याला गुंड्या नाही म्हणायचं म्हणून, चल चल बाहेर चल, मी तुझ्या सोबत आहे, तुला काही होणार नाहीये, असं म्हणत आता इकडे काजू कारच्या बाहेर येते आणि कारमध्ये काय बिघाड झालाय हे पाहण्यासाठी आता तिकडे बाहेर येते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला संगीताला जाग येते आणि काजू झोपली का, अभ्यास झाला का, काय तिला हवं नको हे पाहण्यासाठी संगीता काजूच्या रूममध्ये जाते. काजूच्या रूममध्ये जात असताना तिला काजू कुठेच दिसत नसल्यामुळे संगीताला जबरदस्त धक्का बसतो आणि ती आता थोडीशी गडबडते. तोपर्यंत सोहम बाहेर येतो आणि काजू बाहेर उभी राहते. त्यावर ती सोहमला म्हणते, उघड की बोनेट, बोनेट उघडल्याशिवाय आतमध्ये काय खराबी आहे तुला कसं कळणार आहे? पण सोहमने आतापर्यंत बोनेट कसं उघडायचं, हे कसं ओपन करायचं, कार कशी दुरुस्त करतात किंवा काय प्रॉब्लेम आहे यातलं ओ की ठो त्याला माहीत नसतं.
त्यावरती सोहम म्हणतो, ते हे मला काही उघडता येत नाहीये. त्यावरती काजू टोमणा मारत म्हणते, अच्छा रिस्पॉन्सिबल अँड ऑल नका, म्हणजे या कारमध्ये असलेल्या दोन माणसांपैकी रिस्पॉन्सिबल कोण आहे हे समजण्याची आत्ता वेळ आली, बरोबर ना? असं म्हणत सोहमचा प्रतिप्रश्न ती लगेच उलटवून लावते. कलाचीच बहीण ती, ती काही बोलायला ऐकणार नसते. त्यावरती सोहम म्हणतो, हो हो ठीक आहे, बघ तरी उघडून. मग काजू आता ते बोनेट उघडते आणि त्याच्यामध्ये काय बिघाड झालाय हे पाहते. त्यावरती सोहम म्हणतो, तुला कळणार आहे का? चल बरं, आपल्याला काहीच कळणार नाही, आपण जवळपास कुठे मेकॅनिक दिसते का हे बघूया. काजू म्हणते, ए तू आत बस जा, मी सांगितलं की स्टार्टर देत जा. असं म्हणत काजू त्याला आत बसायला सांगते आणि आता बोनेट उघडून आतमध्ये काय बिघाड झाला हे पाहत असताना तिच्या लक्षात येतं की एक लाल कलरची वायर तुटले, पण ती कशी जोडायची, काय जोडायची याबद्दल तिला अजून तितका अंदाज नसतो. इकडे आता कला झोपी गेलेली असते, अद्वैतला झोप येत नसते. तो म्हणतो, आजच्या दिवसाला सगळी झोपेची वाट लागली, या मुलीने तीनदा तीनदा ओरडून मला खाली नेलं आणि आत्ता आत्ता स्वतः मात्र निवांत ढाराढूर झोपत बसलेली आहे. नाही नाही, मला जर झोप येत नाही तर मी हिला तरी झोपी का जाऊ देऊ, हिला पण मी झोपी जाऊ देणार नाही. असं म्हणत अद्वैत युक्ती करतो, आपला मोबाईल काढतो, मोबाईलमध्ये फुल व्हॉल्यूममध्ये गाणी लावतो आणि मोठ्या मोठ्याने गाणी ऐकत एन्जॉय करतोय असं दाखवत असतो. पण हे मुद्दाम त्याने कलाला उठवण्यासाठी केलेलं असतं. इकडे कलाला आवाजाने जाग येते, ती उठते, वरती पाहते तर काय, अद्वैत काय चाललंय तुझं हे, इतकं लाऊड म्युझिक का लावून ठेवलेलं आहेस? असं म्हणत अद्वैतला ती जाब विचारते. आता मात्र अद्वैत इकडे काही ऐकायला तयार नसतो आणि तो म्युझिकचा आवाज कमी पण करत नसतो. कला चिडते आणि सारखी सारखी त्याला आवाज कमी करायला सांगते. तोपर्यंत इकडे आता काजूने पक्क्याला कॉल लावलेला असतो आणि पक्क्याला कॉल लावून काजू म्हणते, अरे ऐक ना भावा, म्हणजे खूप मोठा लफडा झालाय इकडे ना, मध्यरात्री आमची कार बंद पडली आणि त्या कारमध्ये मी बोनेट उघडलंय पण त्याची एक लाल वायर तुटलेली आहे आणि ती लाल वायर कुठे जोडायची, काय जोडायची मला खरंच काही कळत नाहीये. तू आपली हेल्प करू शकशील का? फोनवरती आपल्याला सांगू शकशील का की ही लाल वायर कुठे जोडायची आणि काय जोडायची, कसं चालू करायचं? यावरती पक्या म्हणतो, हो काजल भाई, आपण तुला सगळं सांगतो, तू फक्त आपल्याला सांगत जा कुठली लाल वायर आहे, कशी आहे ते. मग काजू एक एक गोष्ट सांगत जाते, तिकडून पक्या सगळं सांगतो. फायनली काजूला कळतं की ही लाल वायर कुठे फिट करायची आहे. मग फोन ठेवून काजू कामाला लागते. काजू आपली कॅप काढते आणि मग्नपणे काम करत असताना इकडे सोहम तिच्याकडे एक टक पाहत असतो. काजूचं हे रूप बघून सोहम तिच्या प्रेमातच पडलेला असतो. पहिल्याच दिवसापासून, पहिल्याच भेटीपासून सोहमला काजू आवडत असते, पण आज त्याला प्रेमाचा, आपण तिच्या प्रेमात पडलोय हे स्वतःच्या मनालाच जाणवतो आणि तो एकटक तिच्याकडे पाहतच बसतो. काजल मात्र लक्ष नसल्यामुळे आपलं एक एक काम करत असते. पक्याने सांगितल्याप्रमाणे ती वायर जोडते, पक्याने सांगितल्याप्रमाणे गाडी दुरुस्त होते आणि इकडे सोहम मात्र एक टक तिच्याकडे पाहत असतो. संगीता रूम मध्ये येते आणि काजू कुठेच नाही म्हटल्यावर ती संगीताला जबरदस्त धक्का बसतो.
कुठे गेली असेल ही? म्हणजे काल तर म्हणत होती की हिचा अभ्यास होत नाही, कलाताई हिचा अभ्यास घेते आणि कलाताईकडे जाऊ का असं म्हणत होती. अरे बापरे, म्हणजे ही कलाकडे गेली की काय? संगीताला आता मात्र शॉकच बसतो. म्हणजे मध्यरात्री कलाकडे जाऊन आता हिला काय मिळवायचं आहे? बिचाऱ्या कलाला आधीच तिचे प्रॉब्लेम कमी आहेत का? हिला नको नको म्हटले होते तरी सुद्धा कलाकडे जायचं काम काय? या काजूला काही कळतच नाही असं म्हणत संगीता खूप चिडलेली असते आणि काजू 100% कलाकडे गेले याचा तिला अंदाज येतो. पण आता हिला बोलवायचं कसं किंवा कलाला हिच्या तावडीतून सोडवायचं कसं हाच प्रश्न संगीताच्या समोर आता आलेला असतो. संगीता खूप अस्वस्थ असते आणि काजूची चिंता तिला गप्प बसू देत नसते. खरंच कलेकडे गेली असेल ना की मध्येच कुठेतरी गेली असेल हा पण तिच्या मनामध्ये एक विचार येतो. इकडे तोपर्यंत काजूचं काम उरकत आलेलं असतं. काजूने फायनली ती लाल वायर फिट करून गाडी दुरुस्त केलेली असते. त्या सगळ्यामध्ये तिचे केस अस्ताव्यस्त झालेले असतात, तिच्या तोंडाला ग्रीस लागलेलं असतं आणि एकदम वेगळ्याच अवतारामध्ये सोहम तिच्या अधिकच प्रेमात पडत चाललेला असतो. तिच्याकडे पाहतच असतो. त्यावरती काजू म्हणते, पाहतोस काय, बघ तरी स्टार्टर देऊन सुरू झाले का? तर कार लगेचच दुरुस्त झालेली असते. सोहमला पण आश्चर्य वाटतं की ही मुलगी काहीतरी वेगळीच आहे, एका झटक्यात फोनवरती ती वायर वगैरे काय जोडली, कार काय दुरुस्त केली असं म्हणत तो बाहेर येतो. बाहेर आल्यावरती तो म्हणतो, तुझ्या तोंडाला. यावरती काजल म्हणते, हो हो. आणि मग काजल आता इकडे तोंडाचं ग्रीस पुसते. या सगळ्यामध्ये काजलचे केस मोकळे होतात, केस सुटतात आणि सोहम म्हणतो, ते तुझे केस. यावरती काजल म्हणते, हो हो केस ना, हा बघ हा रबर बँड घे आणि पटकन माझे केस बांधून दे. सोहम म्हणतो, मी? काजल म्हणते, हो हो माझे हात घाण आहेत ना, तू दे ना माझे केस बांधून. असं म्हणत ते सोहमच्या पुढ्यामध्ये उभी राहते, आपले केस बांधायला सांगते. सोहमला जिथे गाडीचं बोनेट उघडता येत नसतं त्याला मुलींचे केस काय बांधता येत असणार आहेत? आणि घरात कोणीही चांदेकरांच्या मुलगीच नाही, त्यामुळे सोहमला मुलींचे केसच काय, तो हेअर बँड कसा पकडायचा हे सुद्धा माहित नसतं. सोहम थोडा वेळ ऍक्टिंग करतो खरी तिचे केस बांधण्याची, पण त्याला काही जमत नाहीये. मग तो म्हणतो, ऐक ना, म्हणजे मला हे हेअर बँडनी केस वगैरे नाही बांधता येत. काजल म्हणते, मग आपल्याला कळायला पाहिजे होतं की तुला काय येतंय ते. असं म्हणत काजल सांगते, दे इकडे तो रबर. आणि मग काजल आपले केस बांधते आणि म्हणते, रिस्पॉन्सिबल अँड ऑल, चला घरी सोडा मला. असं म्हणत काजल आता आपले केस बांधते, कॅप घालते आणि पुन्हा कारमध्ये बसते. सोहम कारमध्ये येतो आणि आता कार चालू होते. दोघ जण घराच्या दिशेने निघतात सुद्धा. दोघ जण निघतात, पण इकडे या दोघांची भांडणं काही थांबलेलीच नसतात. कला सांगत असते, चांदेकर अरे ऐक ना, काय आहे इतक्या रात्रीचं हे म्युझिक वगैरे चालू करून ठेवलंयस? अद्वैत म्हणतो, मी म्हटलं ना मला झोप येत नाहीये, मला रिलॅक्सपणे हे ऐकायचं आहे. कला म्हणते, तुला झोप येत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण तुला हे रिलॅक्सपणे नाही ऐकायचं आहे, मला त्रास देण्यासाठी हे सगळं करायचं आहे ना. अद्वैत म्हणतो, तुला जे समजायचं ते समज, पण हे म्युझिक बंद होणार नाही म्हणजे नाही. मला नाही झोप येत आहे, माझी झोप उडवून तू शांतपणे झोपलेस का? कला म्हणते, अच्छा म्हणजे माझ्या झोपेचा तुला प्रॉब्लेम आहे का?
अद्वैत म्हणतो हो असू शकतो. असं म्हणत अद्वैत आता कलाचं एक ऐकत नाही, म्युझिकचा आवाज खूप मोठा करतो. यावरती कला म्हणते तू ठरवलंच आहेस का की मला झोपू द्यायचं नाहीये? अद्वैत म्हणतो नाही नाही, आत्तापर्यंत ठरवलेलं नाहीये, पण यापुढे मी ठरवू शकतो की तुला झोपूच द्यायचं नाहीये म्हणून. असं म्हणत अद्वैत कलासोबत भांडायला लागतो. आता कला विचार करते हा मुद्दाम मला झोपू देत नाहीये, काय करू याचं, असा विचार करत कला आता युक्ती करते. हा जर मोबाईलमध्ये गाणी ऐकत बसलाय मोठ्या आवाजात म्हणजे ह्याला झोपायचंच नाहीये, आता मीच याला झोपू देणार नाही. असं म्हणत कला आपल्या मोबाईलमधली फ्लॅश लाईट चालू करते, अद्वैतच्या तोंडावरती धरते. अद्वैत म्हणतो बंद कर, काय चाललंय हे सगळं? कला म्हणते अरे तू गाणं एन्जॉय करतोयस ना, मग लाईट पण एन्जॉय कर. यावरती अद्वैत म्हणतो काय चाललंय काय तुझं? कला म्हणते मग मग मला झोप येत नव्हती तेव्हा तू झोपून दिलंस का? अद्वैत म्हणतो हे बघ कसं आहे, ज्याप्रमाणे भूक लागली ना आपल्याला की आपल्याला काहीही खायला चालतं, त्या परिस्थितीमध्ये आपण न आवडणारी पण गोष्ट खातो, तसंच झोपेचं आहे. झोप आली ना की कोणत्याही परिस्थितीमध्ये झोप यायला पाहिजे. कला म्हणते हो ना, मग हे तुला पण लागू पडतं. आता मी ही मोबाईलची टॉर्च धरले, मग तुला झोप येईल तेव्हा तुला झोपायलाच पाहिजे, या टॉर्चमुळे काही फरक पडायला नको. असं म्हणत दोघं जण पुन्हा भांडायला लागतात. अद्वैत म्हणतो पहिली टॉर्च बंद कर. ठीक आहे मी गाणं बंद करतो, तू टॉर्च बंद कर, झोपूया पहिले. अद्वैतने अखेर हार मानलेली असते, कलाने त्याला बरोबर वटणीवरती आणलेलं असतं, त्यामुळे अद्वैतकडे दुसरा काही पर्यायच नसतो. आता हातातला मोबाईल ठेवून अद्वैत झोपी जातो. मग कला सुद्धा टॉर्च बंद करते आणि ती पण झोपी जाण्याचा प्रयत्न करते, पण झोपी जाण्याचा प्रयत्न करून काही उपयोगच नसतो, कारण कला ज्या वेळेला मोबाईल पाहते तर ऑलरेडी या सगळ्या गडबडीमध्ये उंदीर आल्यापासून बाहेर ते आत्तापर्यंत टॉर्च बंद करून झोपेपर्यंत 5:30 वाजलेले असतात, म्हणजे कलाच्या उठण्याचा टायमिंग झालेला असतो. कला मोबाईल पाहते आणि विचार करते आत्ता झोपण्यात काय अर्थ आहे, इथे आता झोपून झाले तर सगळी कामं खोळंबतील. कला आज तुझ्या नशिबामध्ये झोप नव्हती, पहिल्याच दिवशी चांदेकरांच्या रूममध्ये तुला झोप कशी बरं मिळणार, चल उठ कामाला लाग, इथे पडून राहण्यात काही अर्थ नाही. असं म्हणत कला स्वतःला समजावते, कामासाठी उठते आणि किचनमध्ये जाते सुद्धा. कला अजिबात झोपलेली नसते, रात्रभर कला अस्वस्थपणे इकडून तिकडून कोस बदलत असते. दुसऱ्या दिवशी इकडे आता काजू घरी येते, संगीता तिला ओरडा वगैरे देते, तर काजू तिला म्हणते तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये मी तुमच्याकडे एक मोठी गुड न्यूज शेअर करणार आहे. त्यावर दिनकर म्हणतो काय ग काय झालं? यावरती आता लगेचच इकडे काजू सांगते तुम्हाला माहिती आहे का म्हणजे कलाताई आणि अद्वैत हे दोघं जण एक रूम शेअर करतात बरं का, ते दोघं जण एकत्र राहतात, काल आपल्या डोळ्यांनी आपण पाहिलंय. असं म्हणत सगळा घडलेला प्रकार इकडे आता काजू संगीता आणि दिनकरला सांगते. संगीता आणि दिनकरचा आनंद काही गगनात मावेनासाच होतो.
तोपर्यंत इकडे आता सकाळी कला आटपून तयार असते. अद्वैत बनियन आणि टॉवेल या दोघांच्या वरती बाहेर येतो. कलाचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि कला दचकते आणि म्हणते, हे काय आहे? तुला माहिती आहे ना मी रूम मध्ये आहे म्हणून? मग आता हे काय आहे तुझं? अद्वैत म्हणतो, रूम माझी आहे ना, मी कसा पण येईन. कला म्हणते, अरे कसा पण येईन काय? कला कसा पण येईन? अरे मी ना काल उंदराला बघून जितकी घाबरली नाही ना तितकी तुला बघून घाबरले, जा. असं म्हणत कला त्याला चांगलीच ओरडते आणि तिकडून निघून जाते. अद्वैत विचार करतो, हिचं बरं आहे, रूम माझी आहे, सगळं माझं, तर हिने जर असं सावध राहायचं तर मला सांगते, ते काही नाही, मी असाच राहणार. असं म्हणत अद्वैत पुन्हा चिडतो. दोघांच्यात पुन्हा भांडणं होतात. आता ही भांडणं कधी कधी आता विकोपाला जाणार का की दोघांचं रूपांतर प्रेमात होणार, पाहणार रंजक ठरणार.